हो, एक एक पैसा धर्माला.
पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला. हा, एक एक पैसा धर्माला.
धर्माला.
लाल बांगड्याला, एक एक पैसा धर्माला.
दादा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
हा, एक एक पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला.
एक पैसा धर्माला, ओ, एक एक पैसा धर्माला.
हा, एक एक पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला.
पैसा धर्माला, ओ, एक एक पैसा.
चला बाई, आज झालं जाय एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला दादा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आज झाले झालं बांगड्याला, एक एक पैसा धर्माला.
धर्म करा, पकड करा.
धर्म करा, धर्म करा.
धर्म करा.
करा, धर्म करा.
धर्म
धर्म करा. त्याने देव येतील घरा. त्याने देव येतील घरा. एक एक पैसा धर्माला.
पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला दादा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला, ओ, एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला,
एक एक पैसा धर्माला.
पैसा धर्माला, ओ, एक एक पैसा धर्माला.
हे आंधळ्याला बाबा बघ्याला.
एक एक पैसा धर्माला.
दादा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला बाबा बंगल्याला, एक एक पैसा.
आंधळ्याला दादा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
चिल्लर सगळे सगळे ते.
धर्म चांगुलाने
धर्म चांगुनाने केला. धर्म चांगुनाने केला. तिला बाळ भोजनाला.
या बाळ भोजनाला.
तिला बाळ भोजनाला.
एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
आंधळाला बाबा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळाला बाबा पांगळ्याला एक
अरे एक एक पैसा धर्माला वो, एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला वो, एक एक पैसा धर्माला. हो, आंधळाला बांगड्याला एक एक पैसा धर्माला. हो. आंधळाला लाल बांगड्याला एक एक पैसा धर्माला.
धर्माला. धर्म तुकोबाने केला.
धर्म तुकोबाने केला.
तुकोबाने केला.
तुकोबाने केला.
अंगी देवरा मेला मेला, अंगी देवरा मेला.
देवा बसे.
चाल शांती, धडधड चाल माय लवकर. मागं पुढं काहीतरी आपल्याला चालायला नाही गजानन बाबाच्या मायात. हो, ते आत्माराम पाहुणे तसंच बसलो लंब पाहुणे घ्या जरा. हरी आंधळ झालं झालं पावळाला एक एक पैसा धर्माला.
दादा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला दादा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला दादा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
धर्माला एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला.
ए, आम्हाला राहू दे रे काही पाणी.
धर्माला.
आंधळ्याला दादा पांगळ्याला एक पैसा धर्माला.
हो, हे वरंगेली शांती, इकडे माग पाय ना तू. हा बाई, इकडे वाय ना माय. चांगले चांगले गिऱ्हाईक सोडून रे मोठे शावकार शावकार. ते अनिल भाऊ काटोले काय म्हणते पाय एकदा.
अनिल भाऊ काटोले कुठे?
मा बहिणीच नवरा काय तुला पुराण बाबन पाय गण कुठे का नको ना माय म्हणते दिसतच नाही. ए पाय गण भाऊ या ना इकडे जरा. हरे आंधळाला झालं बाळाला एक एक पैसा धर्माला.
दादा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला. आंधळ्याला दादा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला ओ, एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला.
एक पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला, एक एक पैसा वर्माला.
एक एक पैसा धर्माला.
बाबा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
ओ, शांताबाई, आपले काही मोठं गजानन बाबा दिंडीत पण पैसे काही जमा होऊ राहिली नाही. आता कसं करते?
आता काहीतरी करणंच पडेल.
हो मग आता आपल्या लग्नाले झाले असं कमीत कमी 5-6 वर्ष.
हा.
असं वाटतं मला.
हा.
आपण चाललो आता लेकरू बाळ मागाले.
हा.
मग आपल्याला जायचं तर मग कसं चालते आता?
आता जाऊ खामगाव मार्गे.
कसं चालते माहिती आज काय म्हणते मला?
खामगाव मार्गे.
खामगाव स्टेशन?
हा.
नाही ना, आपण काय करू आता, ती सुलाबाई आली पाय.
सुलाबाई आली का?
हा, सुलाबाई. सुलाबाई आणली लोटला घेते पाय.
हा.
अरे हौशी म्हणती कौशील माय हात लाव जरा पिवशील. हौशी म्हणती कौशील माय हात लाव जरा पिवशील.
अरे हौशी म्हणती कौशीला बाय हात लाव माझ्या पिवशीला. हौशी म्हणती कौशीला बाय हात लाव माझ्या पिवशीला.
हात लाव माझ्या पिवशील.
हात लाव माझ्या पिवशीला.
लाव माझ्या पिवशील.
हात लाव माझ्या पिवशीला. हौशी म्हणती कौशीले बाय हात लाव माया पिवशीले.
वरच चालू आहे.
जे तो पाहिलं तर काही दिसून राहिली भाऊ. मै बाई नाही का सगळे असं वारे वारे काय करणार बुवा? हेच तो कर उठा ना मग तुम्ही जरसं काही ठेकण दिल्या वाली नाही. कसं करते मग आता?
आता कसं आहे मग, तो दारूपती त्याचं नाव घेतलं जाईल.
आता नाव कोणाचं घेते मग? आणले काटवले 100 दिले म्हणते त्याचंच घ्यायला परत.
चालतंय.
हा, घे मग तू नाव आता मी.
खरं का?
हा, ते दाजी आले रात्री द्या ना 100 मी टाकले वंदना बैले, पण आपल्या 10 का होत नाही, खुश झालो आपण.
हा.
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 खिसा खाली करता काय?
अरे आंधळ्याला झालं पागळाला, एक एक पैसा धर्माला.
बाबा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला दादा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
हे आंधळ्याला दादा पांगळ्याला एक एक पैसा बगडाला. एक एक पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला.
दीपक काळे, तुम्ही गण साऱ्या दिंडीच्या सगळ्या लोकांना सांभाळून घेता. हो, पण मग आम्हाला आम्हाला आता चालू द्या ना काही थोडंफार.
दीपक काळेचं नाव घेऊ का स्वामी?
मग दीपक मी घेतो बापा लागलं तर. अहो, तो
हा ना दीपक भाऊ.
हात भरून बांगड्या मागा पुढे टिचके आणि दीपक भाऊचं नाव घेते, मला लागते बुचक्या. अरे कबड्डी बनवा कबड्डी ग, कबड्डी बनवा कबड्डी ग.
कवडी वनात कवडी ग.
कबड्डी बनवा कबड्डी ग.
कबड्डी बनवा कबड्डी ग, कबड्डी बनवा कबड्डी ग.
कवडी बनाव कवडी ग.
कबड्डी बनवा कबड्डी ग.
वरण घालते तुरीचं बाई तुरीचं, पाणी काढते विहिरीचं.
तुरीचं बाई तुरीचं, पाणी काढते विहिरीचं.
पैसे गुम झाले का बाबा? माझ्याकडे बी द्या नी तू.
बोल ना मा.
बोल ना माय म्हणजे मला तुझी माय काय?
नाही ना.
आम्ही तो नवरा शांती, असं काय करते तू? लोकांच्या कथा आपण लोक करतो ना मा.
बोला, बोला.
मग तो डगत आता काही गोष्टी.
बर, बर.
हा, ते म्हातारा बाबा पाहिजे ते संजीव भुते कसं हसू राहिलं खोटं खोटं तुला. वय, वय.
हो, हो.
दे मला आम्हाला तर बाबा जायचं पुढं. हा. या माय संजीव भुते करायला मदत गरीबाले 10-10 रुपये, 5-5 रुपये टाका. मग आमचे पाच लग्न, 5-6 वर्ष झाले आमच्या लग्नाला. लेकरू बाळ नाही आम्हाला, आम्ही चालू नवसाले. शेगाव गजानन बाबा पावन आणि मग आम्हाला लेकरू बाळ टाका माय. ते आली आमची कोणती बाईची बाई, पायावर पिंका बाई, ते आमची या बाईनं टाकले. या आली अक्कानं आणले पुन्हा आमच्या. मग हा?
त्यांना पोर बाळासाठी बाबळीच्या शेंगा, काही चिचा, काही आंबे, काही येडे बाबळीचे हे खाल्लं तरी पोर नाही होऊ.
एक एक पैसा धर्माला,
एक एक पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला.
चालू.
अरे वाजव ना बापा.
दत्ताच्या देवळात. ऐका.
घेऊन राहिले तुम्ही, असं काय म्हणता बापा, कारभारी म्हणा.
दोन तीन कारभारी त्याचं नाव.
किसना मामाचं.
किसना मामाचं ठीक आहे. तिकडे जातो पहिलं.
मोठा मोठा.
म्हातारा तिकडून जाणार रोल नाही, नाही म्हणतं ते.
ते पक्का भाऊ बसले, नंतर पैसा पैसा भक्कम झाला ना रे भाऊ त्याला. ते गजानन काका पाय पलीकडले.
हा, हा.
खडा जरा, जरा, या.
हा, हा.
अरे, अंदर होले बांगड्याला, एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला. एक एक पैसा धर्माला.
त्याला काय केलं, त्यांच्या नर्सरी जरा बोलली होती. शिवाजी पाय त्याच्यामुळे ते कारल्याला पलाट झाल्या. जेवढा आलता माझा मला का कोणी दमा दमा होतं ना. मोठ्या ना रुपाली बाई, इकडे सोप बाई, काढा 10-10 रुपये. मीरा मामी, कस काय बापा हे असं? तुमची पोरगी आहे मी.
मै सवत, मै सवत.
अरे कुठे होती का बानू माझ्यासाठी? माय, तू बी आली का? दोन दोन झाल्या माझ्या तर मग. शांती आहे इकडे आणि तुम्ही.
मै सवत.
हा बाई. आणि तर बाई असं कसं कार्यक्रम करून जातो?
हा.
हा?
असं चालणार नाही.
हा, असं राह बाबा जरा, काही होत नाही. हा, ही कोणी आणि ही कोणी, मामाच्या दोन्ही बी. आणि का मग माझ्या द्या. ही मोठी लाईन आहे. हा, नाव घेते ना का? घे माय. हा. हा.
हा. हा. मानो. मी घेऊ का? मी घेऊ का मग?
मऊ मऊ साडीले साबण लावते पिया, गजानन पाटलाच नाव घेते मैंने प्यार किया.
मामा, तुमच्या पोरीने एक नंबरच कार्यक्रम केला तुम्हाला.
हा, मग बी नंबर आहे मग तिन्ही सावत. लग्नाची का मी लग्नाची आहे?
हो माय, तू लग्नाची ती माग मोज तुमच्या.
मला घेऊन द्या आता एक.
हा.
लग्नाची का गजऱ्याची आहे?
हो ना. बानू कर ग तयारी, जाऊ जेजुरी, बानूबाई कर ग तयारी, जाऊ जेजुरी. अरे मान. तो बाय का? बानूबाई कर ग तयारी, जाऊ दे. रागा रागा ना बुवा, आम्ही जमाना म्हणतो. बानूबाई कर ग तयारी, जाऊ जेजुरी. बानूबाई कर ग तयारी, जाऊ जेजुरी.
बानू कर ग तयारी, जाऊ जेजुरी. बानू कर ग तयारी, जाऊ जेजुरी.
हलका कशाला घेती ग बानू शालू घे जरतारी.
हलका कशाला घेती ग बानू शालू घे भरतारी.
हलका कशाला घेती ग बानू शालू घे जरतारी.
कशाला घेती ग बानू शालू घे भरतारी.
करे वाण्याची उदारी, जाऊ जेजुरी. बानूबाई कर ग तयारी, जाऊ जेजुरी. हो, चला माऊली पुढं.
चला, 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 चला.
चालता चालता घ्या ना.